राम राम मंडळी, TRAVEL STORY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भाळवणी गावातील ऐतिहासिक काळातील प्रसिद्ध असलेले गणपती मंदिर तुम्हाला दाखवणार आहोत. मंदिराच्या सुरुवातीलाच गणपतीच्या नावाचा फलक पाहावयास मिळतो. या गणपतीला आठ भुजा असल्याकारणाने त्याचे नाव अष्टभुजा असे पडलेले आहे. हे भाळवणीतील प्रसिद्ध मंदिरापैकी एक आहे. गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करतात. मंदिरात गेल्यानंतर अष्टभुजा गणपती व त्याच्या दोन्ही बाजूस सात फणी असलेल्या नागमूर्ती पाहावयास मिळतात. सोबतच शंकर पार्वतीची मूर्ती आढळते. मंदिरासमोर एक भले मोठे चिंचेचे झाड पाहावयास मिळते. पूर्वीचे लोक सांगतात, जेव्हा अफजल खान महाराष्ट्रावर चालून आलता तेव्हा त्याच्यापासून मंदिराचे संरक्षण व्हावे म्हणून त्या काळच्या लोकांनी मंदिराच्या कळसाची रचना अशा पद्धतीने करून घेतल्या होत्या. या ठिकाणी दोरव्याची परंपरा असते. गावातील तरुण युवक शेजारील गावात पायी चालत जाऊन तेथील मंदिरात धार घालतात. तर मंडळी, आज आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. नंतर भेटू पुढील नवीन भागात. धन्यवाद.